केले आज सोन्याचे कानातले, सोनं लय महाग झालंय.
आता हे काय आहे?
आ
आणि हे माझ्याकडे काय आहे?
तर केलेत बर का,
हे बघा, हे बघ, हे हे
सोन्याचे नाहीत बर का, ते आज मी बाजारातून आणलेत.
काय आहे?
फक्त फक्त आणि फक्त पन्नास रुपयाचे आणलेत.
एक, दोन, दोन राणी आहे बरं का.
काय करणार, सोनं आपलं आहे सर्व, सोनाराच्या दुकानात सोडवायचं आहे, ते लवकर सोडवणार आहेत. पण काय करणार, सध्या तर हेच घालावं लागतं मला ना. तुम्हाला सांगते, मला कानातलं वगैरे काही घालायला आवडत नाही, मी बिगर कानातल्याचे असते. पण म्हटलं चला घ्यावे, छान दिसत होते सोन्यासारखेच म्हणून घेतलेत बरं का. त्यांचं म्हणणं कशाला खोटं बोलते असं आहे. तर छान आहेत का, जवळ जातील तवर काय होतं, हे डेली वापरून ना कलर जातो याचा, पाण्यात वापरले ना कलर जातो असं आहे, पण जवळ जाईल तवर. तर चला मला बनवायचं आहे स्वयंपाक. तशीच गेलते टॉप बदलायला गेले, एक टॉप घेतला आणि हे केलं, मॅक्सी खराब झाली बघा, मॅक्सी लय खराब झाल्या. तर माझे याचे पैसे भेटले होते व्हिडिओचे, तर त्या व्हिडिओच्या पैशातून मी आज खरेदी केलेली आहे बरं का, भरपूर खरेदी केली. तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले. खूप शॉपिंग केली आज, आज तर खूप शॉपिंग.
हे बी हे बी ना इथं टाक.
व्हिडिओचे पैसे भेटले, म्हटलं चला काहीतरी घ्यावा म्हटलं.
तू जिंकशील ना, टाक टाक.
तर तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केली.
Very good, very good. Prisha, Prisha.
ह्यांचं म्हणणं असतंय आता मा माझे म्हणजे माझे व्हिडिओचे पैसे भेटले म्हटल्यावर मला जे नाही तेच आणणार ना. तर चला तुम्हाला दाखवते काय काय घेतले मी बरं का. मॅक्सी भेटली घेतली. मंगळवारचा बाजार म्हणजे का सांगू का, तर मंगळवारचा बाजार ना ह्या म्हणजे दिवाळीपासून नव्हता बसत. दिवाळीपासून मी लय वाट बघत होते, कारण मला घ्यायचं होतं मॅक्सी, कारण खूप दिवस झालं मॅक्सी बघा खूप म्हणजे आता खराब झाल्या होत्या आणि पैसे भेटले मला व्हिडिओचे, तर म्हटलं चला आपण मॅक्सी घ्यावा. आणि मी मस्त घालून बिलून बघितलेत बरं का, तर दाखवते तुम्हाला, एकदम छान आहेत, तुम्हाला दाखवते. तर हा आहे, यातला मला नेव्ही ब्ल्यू आहे का ब्लॅक कलर आहे तेच कळा नाही बरं का. तर हा घेतलेला आहे कलर, कसा दिसतोय, छान दिसतोय का, मस्त आहे का, एकदम कॉटन आहे, एकदम भारीतला आहे. तर म्हटलं परत मंगळवार बाजार बसतोय नाही बसत, मग मला कसं असतंय, मला बाजार म्हटलं की येडच लागते, यांचं लय असते, तुला बाजार म्हटलं ना तुला वेडच लागतं असं असतंय त्यांचं. तर हा एक कलर घेतलाय बरं का मी, तर हा एक खूप छान आहे बरं का, डार्क पिंक पिंक कलर, राणी कलर आहे. आता व्हिडिओत लाल दिसतोय पण एकदम छान राणी कलरचा आहे बरं का. तर हा पण मस्त एकदम भरीव आहे, पण मी आता सध्या वापरायला नाही काढणार, घेऊन ठेवलेत. म्हटलं बाजार बसतोय नाही बसत, त्या कारणाने मी घेतलेत. आणि हा टॉप एक घेतलाय बरं का. आधी जो टॉप होता ना तो लय भारी होता बरं का, पोपटी कलरचा होता, पण ते नेमकं काय झालं मला बसलाच नाही. परत बदलायला गेले, आता मी परत परत गेले बदलून आणला आणि त्यात हा घेऊन आले. हा बरा आहे पण एवढा काही खास नाही वाटला. कुर्ती शॉर्ट कुर्ती, आता आम्ही शॉर्ट कुर्तीत घालतोय. तर हा असा आहे शॉर्ट कुर्ती, तर हा पण छान आहे बरं का आणि मस्त दिसतोय घातल्यावरती शॉर्ट कुर्ती. तर हा एक घेतलाय आणि तुम्हाला दाखवते. हे एक पॅन्टी घेतल्यात मी, एकच घेतली पॅन्ट. छान ही पॅन्ट पण खूप छान आहे बरं का. मी घालून बघितली, मी घातले आल्या आल्या घालून बघितलं सगळं, कारण कसं ते बाजार बसतो नाही बसत, परत मग आपण कुठं जाणार ना बदलायला, बरोबर आहे का नाही. म्हणून मी आधी आधी आल्या आल्या घालून बघितलं. मॅक्सी तर काही प्रॉब्लेमच नाही, मॅक्सी ऑलरेडी ढिल्ल्याच असतात, तर त्याच्यामुळं घालून बघितलं सगळं परफेक्ट बसलं. पण तो टॉपला मला मनले नाराज झालं, म्हटलं अरे एवढा आवडीन घेतला आणि तो बसतच नाही. बसत म्हणजे पूर्ण छान बसत होता, पण इथं कधी कधी बघा इथं फिटिंग येतो एकदमच पॅक. मी म्हटलं बदलून बदलून आणला पटकन, म्हटलं पुढच्या मंगळवारी बसतेत नाही बसत. आणि ते कसे असतं वेगवेगळ्या ठिकाणी बसतेत ना आपल्याला, मग त्या ठिकाणून घेतलं, मग मी त्या ठिकाणून पटकन गेले आणि बदलून आणला. आणि आता येताना पुरीना कॅरम घेऊन आले आणि इथं काही कानातले काय करणार, जाऊ द्या, कारण ह्यांचं म्हणणं असते कशाला पैसे खर्च करायचे विनाकारण, पण लागणाऱ्या वस्तू घेतल्याच पाहिजे. मॅक्सी नव्हती, आता उन्हाळा आहे तोपर्यंत मी हेच घालणार आहे, कारण गरमी चालू झाली. आणि ह्या बघन गावी गेल्यानंतर हे करन, किंवा मग आता पावसाळा, पावसाने अजून उन्हाळा संपला नाही, पावसाळा नवीन घरी गेल्यावर मग ते काढन, नाहीतर मग लयच खराब झाल्या मी वापरायला काढणार आहे. तर चला लय उशीर झालाय, स्वयंपाक करायचा आहे मला, आवडते पटपट, उशीर झालाय लय. मंगळवारचा बाजार तुम्हाला माहिती कामोठ्यात लय मोठा भरतो, आता तिकडे गेल्यावर भरतोय का नाही काय माहिती, पण माझी मैत्रीण होती ती तिकडेच राहते ना करंजड्याला, ती म्हटली अगं रुपाली तिकडं पण लय मोठा बाजार बसतोय. तर म्हटलं बरं झालं बाबा, मला बाजार म्हटलं लय येड लागतं, काय घ्यावा काय घ्यावा काय घ्यावा, घ्यायचं नाही पण नुसतं बघायचं असतंय. तर चला तर पटपट करते स्वयंपाक, उशीर झालाय, आठ वाजून गेलेत, बिग बॉस पण लागला असेल, आता बिग बॉस मी नंतर बघते, आता मी स्वयंपाक करून घेते.
ठेवायचं नाही, ठेवायचं नाही, जाग्यावरच करायचं.
यांचं चाललंय खेळायचं.
जाते वर.
नकली कानातले घातले लगेच कान दुखायला लागते,
ये प्रिशा दोन जाते ती.
लगेच कान दुखते. नकली कानातले घातले ना कान दुखतेच. लय खरेदी करते मी, काही ना काही काही ना काही काही ना काही घेत असते. माझं सारखं चालूच असते. खर्च केला तर आपल्याला पैसे भेटते ना, आपण जर चिकटवणी केल्यावर काय नाही, लक्ष्मी येत नाही आपल्याकडं, बरोबर आहे का नाही? तर चला आवडते, उशीर झाला. आणि तुम्हाला हे कोणातले कसे दिसतात, छान वाटतंय का? जवळ जातील जवळ जाऊ द्या, आवडते पटपट. आज एवढं काय भाजीला नव्हतं आणायचं, थोडंसंच आणायचं होतं. आणि पाणी गेलो आहो, रोज चोवीस तास येणार पाणी. बरं झालं मी आज ना माठ भरून ठेवला होता, पाणीच गेलं अचानक. इकडं काम होतं, पाण्याचा प्रॉब्लेम आहे का काय माहीत नाही. बरं झालं एवढं माठ भरलं, अजून पाणी नाही आलं, भांडे घासायचे. इथं पिंपल्स आलेले मोठे. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. शॉपिंग कशी वाटली माझी नक्की सांगा. तुम्हाला कोणता मॅक्सी आवडला ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. हां, कोणी काम मोठ्यात असेल तर नक्की मंगळवारच्या बाजारात जा बरं का. तशीच गेलते मी, दूध तापवायचं राहिलं होतं, सगळं तसंच तापवायचं राहिलं होतं. बघा एक घ्यायला गेले ना एक पडतच असते माझ्याकडून. स्वयंपाकाला उशीर, सगळ्यात उशीर आवरावं लागलं. खरं सांगू का तुम्हाला, मला ना कंटाळा येतो बरं का असं बाहेर रिटर्न वगैरे जायचं म्हटलं, म्हणजे माझे पाय ना मला साथच देत नाही, अजिबात साथ देत नाही. पण ना मी ती गोळी खाते त्याच्यामुळे मला ना एनर्जी वाटायला लागली बरं का. आजपासून चालू केली, एनर्जी वाटते, कंटाळा येत नाही, रोगप्रतिकार शक्ती पण वाढते. त्याच्यामुळे मी आजपासून केली म्हणून मला एवढा कंटाळा नाही आला, नाही तर मी लय कंटाळा करते.
मम्मी मम्मी मला यायला लागलं.
वा व्हेरी गुड. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.